हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? I hope बरेच असाल. आणि स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आणि तुम्हाला आजचा दिवस खूप सुख समाधानी आणि चांगला जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि सदानीच प्रार्थना करीन. तर चला आता एवढे बोलून मी माझ्या व्हिडिओची सुरुवात करते. आणि आता मागच्या गुरुवारी मी दाखवली होती पूजा कशी मांडते काय मांडते हे तर पूर्ण दाखवलं होतं, पण आज थोडक्यातच दाखवते. तर चला जसं दाखवते तसं तुम्ही बघायला तुम्हाला मिळणारच आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघत जा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि मला वॉच टाईमचा खूप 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 गरज आहे वॉच टाईमची. तर कारण तुमच्याचमुळे मी जास्त म्हणजे मोटिवेट होऊ शकतो आणि चांगले चांगले व्हिडिओ बनवू शकतो. हे असं तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच असते. तर मला माहीत आहे तुम्ही मला नाराज नाही कराल, नक्की सपोर्ट कराल, मला एवढी तुमच्याकडून आशा आहे. आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा, कारण पूर्ण व्हिडिओ बघल्यानेच वॉच टाईम वाढते. आणि जर थोडंसं जरी हे केलं ना त्याला काही फायदा नाही राहत. कमीत कमी 3-4 मिनटं तरी राहिलं व्हिडिओवर तर फुल वॉच टाईम मिळते. तर तुमच्याकडून एवढी आशा तर करतेच मी. आणि व्हिडिओला लाईक करत जा. तर चला आता करते व्हिडिओची सुरुवात आणि पूजा कशी करते काय करते हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच मी.
चला तर मस्त एकदम छान असे शेवंतीचे फुलं आणलेले होते विकत आणि त्याचा केला मी गजानन महाराजाच्या फोटोंसाठी हार. बघू शकता तुम्ही. आणि माझ्या मिस्टरांच्या हाताने लावून घेतला तो हार, कारण की कसं आहे माहिती आहे, उंच आहे तो फोटो लावलेला, त्याच्यामुळे मला त्यांच्याच हाताने लावावं लागते. कारण मग स्टूलवर चढा, स्टूलवर चढूनही म्हणजे माझा हात नाही पुरत. मी टी टेबल ठेवते, त्याच्यावर गंज ठेवते आणि त्याच्यावर उभी होत होती पहिले, पण ते ॲक्सिडेंटच्यामुळं माझ्याकडून आता म्हणजे चढणं होत नाही आणि म्हणून मी माझ्या मिस्टरांनाच हार लावून मागितला. आणि बघू शकता कसा हार दिसत आहे, नक्की सांगा. आणि हर गुरुवारीच चढवत असते मी. आणि झाली आता माझ्या गजानन महाराजाची पूजा वगैरे झाली, घरची पूजा झाली आणि आता मांडायची होती मला लक्ष्मीची पूजा. तर बघू शकता मागच्या गुरुवारी मी पूर्ण ओके सांगितलं होतं तुम्हाला की अशी म्हणजे फुलं वगैरे हे सॉरी फुल वगैरे काढायचं तांदळाचं आणि त्याच्यावर कळस वगैरे मांडते. आणि मांडला मी कळस आणि छान पूजा करून घेतली. बघू शकता पूजा झालेली आहे माझी मांडून. आता फक्त पोथी वगैरे वाचायची होती आणि आरती वगैरे करायची होती. तर अशी मांडली मी पूजा आणि कशी मांडली नक्की कमेंट करून सांगा हे. तर चला आता पोथी वाचायची सुरुवात करते, पोथी वाचून घेते आणि पोथी वाचल्यानंतर मग करते आरती. आरती झाली की मग झाले माझे कामं.
कारण आता उपवास तापास असला तर थोडंसं म्हणजे कसं कामाला वगैरे वेळच लागतात, कारण घरचे पूर्ण कामं आणि पूजापाती करायला थोडाफार वेळच लागते. तरी पण उपवासाच्या दिवशी वेळही झाला तर आळस येत नाही, कारण की कामात दिवस गेला ना तर अजूनच चांगला आहे. कारण दुपारचा वेळ राहते तर आपण आरामच करतो, त्याच्यापेक्षा कामात राहिलेलंच बरं. आणि संध्याकाळी मग मी करत आहे आलूची भाजी मसाल्याची थोडी. आणि मसाला काही मी एवढा जास्त घेतला नाही, कांदा खोबरं आणि थोडा दालिया वगैरे असंच घेतलं. खोबरंही नव्हतं तर मी खोबरा किस घेतला आणि तो छान तव्यावर भाजून त्याचा मसाला पूर्ण बारीक करून घेतला मिक्सरमधून आणि बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग भाजी करायला मी सुरुवात केली आणि जसं तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली आणि मसाला पूर्ण टाकून घेतला, कारण मसाल्यामध्ये मी लसण टमाटर पूर्ण टाकून घेतलेलं होतं. वरून फक्त आता मला तिखट मीठ असंच टाकायचं होतं, कारण पूर्ण मी मसाल्यामध्येच बारीक करून घेतला. आणि जसं तेलामध्ये मसाला टाकला आणि थोडाच मसाला नाही झाला तर तो सिलेंडर माझं चाललं गेलं. तर माझा एवढा दिमाग खराब झाला. आणि पहिलेच मी संध्याकाळी वेळाने स्वयंपाक चालू केलेला होता, कारण गुरुवारी आरतीला वगैरे जावं लागते. आरतीला गेली, लाईव्ह घेतली 7 वाजता, त्याच्यानंतर मग आरतीला गेली, मग आरतीवरून 9 वाजता घरी आली. आरती झाल्यानंतर मग स्वयंपाक करायची सुरुवात केली. तर म्हटलं आता पटपट स्वयंपाक करून घेते, तर कशाचं ते तेवढ्यातच माझं सिलेंडर चाललं गेलं. मग तर काय मनाचे हाल झाले असन हे तर तुम्ही समजू शकता. आणि माझा एवढा दिमाग खराब झाला, मग काय सांगावं तुम्हाला. तर मग सिलेंडर माझ्याकडून रेग्युलेटरही लागत नव्हतं आणि ते बटन पण माझ्याकडून वर होत नव्हती. मग माझ्या मिस्टरांची वाट पाहिली थोडंसं, मग त्यांनी चालू करून दिलं आणि ते आल्यानंतर मग मी स्वयंपाक चालू केला. आणि स्वयंपाक चालू केल्यानंतर झाला माझा मसाला वगैरे ते पूर्ण सिलेंडर लावल्यानंतर मसाला तयार झाला आणि त्याच्यात आलू वगैरे टाकून घेतले. तर तेव्हा 11 वाजून गेलेले होते, एवढा वेळ झाला होता आणि भूक लागून गेली होती उपवास असल्यामुळे. तर चला मग आता म्हटलं तेवढा व्हिडिओ दाखवला मी आणि नंतरचा व्हिडिओ काही काढलाच नाही, कारण मी एवढी थकून गेली होती, काय सांगा, खूपच थकून गेलेली होती. आणि मग मी बाकीचा व्हिडिओ काढलाच नाही. मग मी दुसऱ्या दिवशी सकाळपासूनचा व्हिडिओ पकडला आणि त्याच्यानंतर सकाळची वेळ आहे हे. आणि आता करत आहे मस्त वांग्याचं भरीत. दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी तर सांगितलं तुम्हाला खूप थकली होती म्हणून, तर मग वांग्याचं भरीत करायचं होतं. आणि हिवाळ्यात म्हटलं भाज्या वगैरे खूप साऱ्या मस्त स्वस्त राहतात, तर त्याच्यामुळं जे नवनवीन राहते भाजीपाला निघते ते खाऊन घ्यावं, कारण की मग उन्हाळ्यात वगैरे जास्त महाग राहते भाजीपाला, कारण भरताचे वांगे वगैरे एवढे छान मिळत नाही, हिवाळ्यात छान मिळतात. तर आणि हिरव्या वांग्याचं म्हटलं ना भरीत खूप छान बनते, काळ्या वांग्यापेक्षा ना हिरव्या वांग्याचं छान भरीत बनते. तर मग केले हे जाळी ठेवली गॅसवर आणि वांग्याला छिद्र पाडून घेतले आणि त्याला थोडं तेल लावलं. तेल लावल्यामुळे कसं त्याचं छिलटं जे आहे ना ते पटकन निघून जाते भाजल्यानंतर. आणि छान भाजायला ठेवून दिले. आणि एकीकडे मी मांडला होता चहा. तर मला चहा घ्यायचा होता, पण आता कसं आहे, सकाळी एवढी घाई होते स्वयंपाकाची, तर त्याच्यामुळे चहा पण प्यायला वेळ नाही मिळत. तरी पण थोडाफार म्हटलं चहा घेऊनच घ्यावं. तर चहा नंतर घेतला मी. मग मी कुटके होते, कुटके म्हणजे शिळ्या पोळ्या असते ना त्या, तर माझ्याकडे खूप 5-7 पोळ्या वाचलेल्याच होत्या, कारण मग एवढा वेळ झाला रात्री गुरुवारी तर जास्त जेवण गेलंच नाही, कोणीच जास्त जेवलं नाही कारण वेळ झाल्यामुळे. तर मग कुटके पूर्ण छान बारीक करून घेतले. ते फोडणी द्यायचे होते मला. आणि आमच्याकडे अशा पोळ्या जर वाचल्या ना तर मी जास्तीत जास्त असे कुटकेच बनवते, पोळ्या फोडणीच देते आणि सर्वांना जास्तच आवडतात ते. गरम गरम असले ना अजून छान वाटतात न थंडपेक्षा. तर मिक्सरमधून जर काढले तर मिक्सरमध्ये इतक्या सुंदर मस्त बारीक होते. आणि मिक्सर पण माझं बिघडलेलं होतं त्या दिवशी, तर आता दुरुस्त करून आणलं. तर मिक्सरमध्ये छान बारीक केले. तर असे पोहे वगैरे होते ना तसेच होते ते कुटके आणि मला तर खूप आवडते. आणि आता घेते मग कुटके बारीक झाल्यानंतर चहा घेते, कारण की चहा पिल्याशिवाय कसं थोडी एनर्जी येत नाही. मला सकाळची आणि 4 वाजताची 2 टाईम एवढी चहाची हे आहे तलब की चहा पिल्याशिवाय मी काही कामं करू शकत नाही 4 वाजता पण आणि सकाळी पण तसंच आहे. वाटल्यास मी माझा स्वयंपाक वगैरे पूर्ण झाल्यावर पुन्हा डबल चहा घेते, पण सकाळचा तरी थोडाफार पाहिजे, कारण घाईघाई पिते ना सकाळी. आणि नंतर मग यांचा डब्बा वगैरे पूर्ण तयार झाल्यानंतर बसून मस्त चहा पिते. तर झालं, आता करत आहे मी ते कुटके बनवत आहे. आणि बनवण्याची रेसिपी काही एवढी म्हणजे मी तुम्हाला दाखवली नाही आणि बनल्यावर तर पाहू शकता तुम्ही. आणि हा थोडा म्हणजे व्हिडिओ थोडा लेटच आलेला आहे. हा म्हणजे गुरुवारचा व्हिडिओ आहे, थोडा 2 दिवसा मिळून बनवलेला आहे. कारण मग काल व्हिडिओ टाकलाच नाही मी. आणि लाँग व्हिडिओ तुम्हाला माहीत आहे मी की एक दिवस आड टाकत असते आणि शॉर्ट व्हिडिओ तर रोजच राहते, पण शॉर्ट व्हिडिओ मी काल टाकलेलेच नाही. काल मी एकही असा पहिला दिवस निघाला की मी काल एकही व्हिडिओ टाकला नाही. आणि कारण मलाही माहीत आहे ना, माझ्या चॅनलवर जेही लोक जॉईन आहे मला, तर त्यांना पण आशा राहते की व्हिडिओ येईल, आपण पाहू, अशी आशा राहते. तर सॉरी, त्याच्यामुळे मी काल म्हणजे माझं बिलकुल टाकणंच नाही झालं व्हिडिओ, कारण आता माझा वॉच टाईममुळे लाईव्हसाठी जास्त म्हणजे थोडा जोर चालू आहे. पण नाही लाँग पण व्हिडिओ एक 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 मी टाकतच जाईल, कारण की आपल्यासोबत असलेले लोक जॉईन असलेले आपल्या व्हिडिओची वाटच पाहत असतात. आणि कोणी म्हणते आता कसं सबस्क्रायबर झाले ते म्हणजे 1,500 झाले समजा, तर कोणाला असं वाटते चॅनल मोनोटाईज झालं असं, तर कोणी विचारतात किती पैसे कमवता, काय कमवता, असं तसं का फुकटची मेहनतच करता का? पण सर्वांना समजायला पाहिजे, कारण मेहनत केल्याशिवाय कोणतंही फळ मिळत नाही. कोणतंही आपण जो रस्ता म्हणजे रस्ता चूज करतो ना, तर आपल्याला काटे गोटे असे म्हणजे गड्डे गुड्डे असे येतच असतात मध्ये मध्ये. ते आल्याशिवाय ना आपल्या पायाला काटा रुतल्याशिवाय आपल्याला समोरचं वाट दिसत नाही. हे म्हणणं आहे पहिलेच्या लोकांचं, तर ते खरंच आहे. आता आपण यूट्यूबवर जेव्हा म्हणजे आपण दुसरे चॅनल खोलते ना, तर आपल्याला असं वाटते की काय आहे, व्हिडिओ टाकावं लागते आणि झालं, पैसा मिळते. पण असं काहीच नाही आहे. जेव्हा आपण आपलं चॅनल खोलतो ना, जेव्हा ते त्याच्यात मग मेहनत करतो ना, तर तेव्हा त्याच्यावरून आपल्याला म्हणते ना, दुरून डोंगर चांगला दिसते, जवळ गेलं तर गड्डे गड्डेच गड्डे राहते. तशासारखंच हे काम आहे. खूप मेहनत पाहिजे, खूप मेहनत करावं लागते आणि चांगले व्हिडिओ टाकावं लागते, चांगलं कंटेंट पाहिजे हे आणि व्यवस्थित बोलणं वगैरे सगळं व्यवस्थित पाहिजे, पब्लिकला आवडलं पाहिजे, कारण पब्लिकच्याच सपोर्टमुळे आपण समोर जाऊ शकतो, नाही तर काहीच नाही. तर तसंच झालं आहे माझे, जसे आता कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवते ना, त्याच्यावर मला छान व्ह्यूज वगैरे येतात. पण ते ते का झालं, मी आता लाँग व्हिडिओ टाकते ना, तर आता पाहू कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, असं असतेच. आणि कारण का पब्लिकचा म्हणजे एक विश्वास आपण जिंकणं म्हणजे याच्यातही खूप मेहनत घ्यावं लागते आणि पब्लिकचाच विश्वास आपण जिंकलो पाहिजे, तेव्हाच आपलं काम पूर्ण सक्सेस होते. तर पाहू आता किती दिवसांनी कसं काय होते, तर पण मेहनत तर करावंच लागते. आणि आता समजा 7 महिने, 6-7 नाही, 5 महिने तर होऊनच गेलेले आहे, सव्वा महिना वगैरे चालू आहे आता चॅनलला माझ्या. तर पाहू किती म्हणजे हे होते. तर पब्लिकच्याच प्रेमामुळे आपण म्हणजे सक्सेस होऊ शकतो, त्यांच्याशिवाय आपली कोणतीच कामे समोर नाही जाणार. तर असा आहे व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय. झालं माझं भरीत बनवून वांग्याचं, बघू शकता तुम्ही. तर भेटू अशा उद्याच्या व्हिडिओ.